अनुबंध. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. ऑफिस सुटल्यानंतर प्रशांत आणि पार्थ चालत चालत स्टेशनवर पोहोचले. दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. काय मित्रा, मग आज घरी पार्टी बिर्टी ठेवलीस की नाही? अरे नाही म्हटलं, बायको पंधरा दिवसांसाठी माहेरी गेली आहे. मित्रांना बोलावून पार्टी करणारच की नाही मग? ठेवणार असलास तर सांग, मी सुद्धा जॉईन करतो. प्रशांत पार्थला म्हणाला. नाही रे बाबा, पार्टी वगैरे काही नाही, उद्या फक्त आराम करणार आहे मी, पार्थ म्हणाला. अरे पार्थ, तो साहित्यिक हॉल तुझ्या घरापासून किती लांब आहे रे? प्रशांतने विचारलं. अगदी दहा मिनिटावर आहे. का रे बाबा, तू तिथे येणार बिणार आहेस की काय? पार्थने विचारलं. अरे हो, उद्या तिथे ऑर्केस्ट्राचा एक कार्यक्रम आहे. माझ्याकडे तीन तिकिटे आहेत. मी माझ्या बायको मुलासोबत जाणार आहे, पण मुलगा म्हणतोय तो काही येणार नाही, तेव्हा एक तिकीट एक्स्ट्रा आहे. हवं का तुला? प्रशांतने विचारलं. देऊन ठेव. प्रशांतकडून त्याने ऑर्केस्ट्राचं तिकीट घेतलं आणि घरी आला. दुसऱ्या दिवशी खरं तर ऑर्केस्ट्राला जायचा त्याला कंटाळा आला होता, पण फोनवर प्रशांतचा मेसेज पाहिला. हॉलच्या बाहेर भेटतो रे पाच वाजता. नाईलाजाने मग तो तयार होऊन साहित्यकला हॉलच्या दिशेने चालत राहिला. जायच्या आधी बाय बायकोला फोन केला. पल्लवी, अगं ऑफिसचा मित्र प्रशांत आहे ना, त्याने एक ऑर्केस्ट्राचं तिकीट दिलं आहे. संध्याकाळी पाच ते आठचा शो आहे. कदाचित मोबाईल सायलेंटवर असेल. तुला फोन करायचा असेल ना तर अगदी रात्रीच कर, कारण शो सुटला की मग बाहेरूनच हॉटेलमधून जेवून येईन मी. अरे वा, गाण्यांचा ऑर्केस्ट्रा म्हणजे मजा आहे बुवा तुमची. कितीतरी दिवसांनी असा शांत आणि मोकळा वेळ तुम्ही एन्जॉय कराल. पल्लवीला सुद्धा माहीत होतं की पार्थला गाण्याची किती आवड आहे ती. जुनी नवीन सगळी गाणी ऐकायला त्याला फार आवडायची.
त्याला फार आवडायची. तो स्वतः छान तबला वाजवायचा. घरात म्युझिक सिस्टमसुद्धा होतं. गाण्याचा कुठे काही प्रोग्राम असला की तो आवर्जून जात असे. आणि आज तर अनायसे प्रशांत भाऊजींमुळे ऑर्केस्ट्राचं तिकीट मिळालं होतं. मस्त एन्जॉय करा, मी अजिबात डिस्टर्ब करणार नाही, असं म्हणत पल्लवीने फोन ठेवून दिला. साहित्यकलाच्या बाहेर प्रशांत आणि त्याची बायको उभे होतेच. कार्यक्रमाची वेळ झालीच होती, त्यामुळे फार वाट न पाहता तिघे हॉलमध्ये जाऊन बसले. काही मिनिटातच कार्यक्रम सुरू झाला. मध्यंतर होईपर्यंत कार्यक्रम अगदी छान झाला. इंटरव्हेलमध्ये पुन्हा त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. खरंच रे, मस्त कार्यक्रम आहे, पार्थ म्हणाला. अरे ते तिकीट बहुतेक तुझ्याच नशिबात होतं म्हणून तुला मिळालं. तू कार्यक्रम एन्जॉय केलास ना, हे ऐकून बरं वाटलं. मित्रांच्या गप्पा चालू होत्या तेवढ्यात प्रशांतच्या बायकोच्या मोबाईलवर फोन वाजला. बहुतेक मुलाचा होता. काहीतरी खुसफुस झाली. फोन ठेवून ती म्हणाली, अहो चिंटूने उद्योग करून ठेवलेत. क्रिकेट खेळताना पडलाय आणि हात चांगलाच मुरगळलाय म्हणतोय. सूजसुद्धा आहे. आता आपण निघूया इथून, म्हणजे निदान डॉक्टरकडे तरी नेता येईल. उशीर झाला तर डॉक्टरसुद्धा निघून जातील. प्रशांतच्या बायकोने सगळी माहिती सांगितली. अरे बाप रे, चल मग निघूया मग. बरं पार्थ, सगळं तर तू ऐकलंच आहेस, तेव्हा आम्हाला निघावं लागेल, प्रशांतने पार्थला म्हटलं. हो हो, मुलाची काळजी घे रे बाबा, उद्या भेटूच ऑफिसमध्ये. प्रशांत आणि त्याची बायको निघून गेले. पार्थ मात्र कार्यक्रमासाठी तिथेच थांबला.
एक दोन रफीसाहेबांची जुनी गाणी झाली आणि त्यानंतर गाणं गाण्यासाठी ज्या गायिकेचं नाव पुकारलं गेलं ते ऐकून पार्थ जरा हडबडला. मालविका गोडबोले हे नाव त्याच्या परिचयाचं होतं, पण ही तीच मालविका गोडबोले असेल हे कशावरून, असा विचार करेपर्यंत एक मध्यम बांध्याची स्त्री साडी नेसून स्टेजवर आली होती. पार्थ काळजीपूर्वक तिच्याकडे पाहू लागला. आता तसं ओळखणं कठीण होतं. कॉलेज सोडून जवळजवळ वीस वर्ष झाली होती, पण तरीही पूर्वीची मालविका तो आठवू लागला. मध्यम मध्यम बांध्याची, गोरीपान, लांबसडक केस आणि घारे डोळे. एवढ्या लांबून तिचे डोळे दिसणे तर शक्य नव्हतं, पण तिचा आवाज मात्र त्याच्या मनात, कानात आणि आठवणीत पक्का कोरला गेला होता. गाणं सुरू झालं आणि त्याने डोळे बंद करून घेतले. तिने पहिली तान घेतल्या घेतल्या त्याने ओळखलं की ही तीच मालविका गोडबोले आहे. गाणं तर अप्रतिम झालं. गाण्याला वन्समोरसुद्धा मिळाला. पण आश्चर्याची गोष्ट अशी की त्या संपूर्ण कार्यक्रमात तिचं फक्त एकच गाणं ठेवलं होतं. कार्यक्रम कधी संपतो आणि तो आर्टिस्टना, मुख्य म्हणजे मालविकाला जाऊन कधी भेटतो असं त्याला झालं होतं. कार्यक्रम संपल्या संपल्या तो मागे विंगेत गेला. अर्थात त्याला आतमध्ये तसं कोणी सोडलं नाही, पण त्याने खूप रिक्वेस्ट केली, तुम्ही फक्त मालविका मॅडमना सांगा मी त्यांच्या कॉलेजचा मित्र पार्थ हळदणकर आहे म्हणून. अहो साहेब, अशी किती मंडळी कलाकारांना भेटायला येतात. आता सगळेच कलाकार दमले आहेत. तुमचा निरोप मी देतो, पण भेटायचा आग्रह मात्र धरू नका. अहो असं नका करू, मला फक्त दोन मिनटं भेटू दे त्यांना. थोड्याशा वादावादीनंतर शेवटी त्या माणसाने पार्थला आत सोडलं. सगळ्या कलाकारांची बांधाबांध चालली होती. सगळे जायला निघाले होते. कुणाचंच त्याच्याकडे लक्ष नव्हतं, पण तो मात्र मालविकाला शोधत होता. त्याने रूममध्ये नजर फिरवली. मालविका मागे एका कोपऱ्यात खुर्चीवर आपली पर्स घेऊन बसली होती. त्याने लांबूनच निरखून पाहिलं. हो, ही तीच मालविका. मध्यम बांध्याची, लांब केस आणि घारे डोळे. तो पुढे झाला. आपण मालविका गोडबोले ना? तिने जरा संशयी नजरेनेच त्याच्याकडे पाहिलं. तुम्ही मला ओळखलं नसेल, पण मी मात्र तुम्हाला चांगलं ओळखतोय. तुम्ही एस एम कॉलेजमध्ये होता ना? मी तुमचा क्लासमेट पार्थ हळदणकर. आपण एकाच ग्रुपमध्ये होतो. कॉलेजमध्ये असताना तू कितीतरी बक्षिसं मिळवली होतीस. गाण्याचे कॉन्सर्ट असले की मी ग्रुपमध्ये तबला वाजवायचो. आठवतं का तुला? अहो जाहोवरून त्याची गाडी आता अरेतुरेवर आली होती. मालविकाने कोणताही इंटरेस्ट न दाखवता नाही असं सांगितलं. पार्थला मग थोडं वाईट वाटलं. बरं असू देत, पण तू आज खरंच छान गायलीस. तू अजूनही गाणं सोडलं नाहीस ही कौतुकाचीच गोष्ट आहे. त्यावेळेस मुलींमध्ये तुझा आणि मुलांमध्ये शेखरचा आवाज एक नंबर होता. शेखरचं नाव काढताच तिने दचकून त्याच्याकडे पाहिलं. तुम्ही शेखरला ओळखता? तिने विचारलं. हो, मगाशी म्हटलं ना आपण एकाच ग्रुपमध्ये होतो. तेव्हा आमची चांगली मैत्री देखील होती, पण आता कॉन्टॅक्ट तुटले सगळे. तुझ्याकडे आहे का त्याचा कॉन्टॅक्ट? पार्थने विचारलं. मग मालविका हसली आणि हसत राहिली. तुझं नाव काय? तिने प्रश्न विचारला. बहुतेक आता हिला सगळं आठवेल अशा विचाराने पार्थने पुन्हा त्याचं नाव सांगितलं.
हां, पार्थ पार्थ. शेखरकडून नाव ऐकलं होतं मी. एवढं बोलून मग ती शांत झाली. तू अजूनही आहेस त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये? आश्चर्याने पार्थने विचारलं. कॉन्टॅक्टमध्ये? अरे आम्हाला रोजच कॉन्टॅक्टमध्ये राहावं लागतं, असं काहीतरी विचित्र बोलली ती. म्हणजे? मी समजलो नाही, पार्थने विचारलं. शेखर माझा नवरा आहे. काय? आता मात्र पार्थला खरंच खूप आश्चर्य वाटलं. तू राहायला कुठे आहेस? इथून जवळ, विहंग सोसायटी, सिद्धेश्वर मंदिराच्या मागे. पार्थला आश्चर्य वाटलं. खरं तर ती सोसायटी त्याच्या सोसायटीपासून फार दूर नव्हती, पण इतकी वर्ष मालविका आपल्याला भेटली कशी नाही याचं त्याला आश्चर्य वाटत राहिलं. बोलता बोलता त्याची नजर तिच्या गळ्याकडे गेली. हो, एक सुंदर खड्याचं मंगळसूत्र तर होतं तिच्या गळ्यात. त्याच्या हृदयातून हलकीशी कळ निघून गेली. तसं आता वाईट वाटण्याचा काही प्रश्न नव्हता, कारण त्या गोष्टीला आता जवळजवळ वीस बावीस वर्ष होऊन गेली होती. कॉलेजमध्ये असताना तो मालविकाच्या प्रेमात पडला होता, पण तिला तसं सांगण्याची हिंमत झाली नाही, कारण मालविका अगदी अबोल होती. म्हणावे तसे अनुबंध तेव्हा कधी जुळलेच नाहीत. अभ्यासात ती बरी होती, पण आवाज मात्र खूप छान होता. कोणत्याही स्पर्धेत तिने भाग घ्यावा आणि परत यावं ते बक्षीस घेऊनच. शेखरचं सुद्धा तसंच होतं, पण शेखर अभ्यासातही हुशार होता. दोघं जोडीने कार्यक्रमाला जात. बहुतेक तेव्हाच त्यांचं जमलं असणार. तेवढ्यात मगाशी त्या हुज्जत घालणाऱ्या माणसाने आवाज दिला, मालविका मॅडम, तुमची गाडी आली आहे बाहेर. हो का? असं म्हणत घाईघाईने मालविका उठली. बरं, मला आता निघायला हवं. पण मालविका, तुझा नंबर दे ना मला, मलाही शेखरला भेटायचं आहे. पार्थ म्हणाला. माझा नंबर? असं म्हणत ती गोंधळली. माझा मोबाईल नंबर लक्षात नाही माझ्या, मी निघते. आणि ती भरभर निघून पण गेली. तिच्या चमत्कारिक वागण्याचं पार्थला आश्चर्य वाटलं. स्वतःचाच मोबाईल नंबर लक्षात नाही असं कसं होईल? तिने मुद्दामूनच तो आपल्याला दिला नाही. का केलं असावं असं तिने? तिला आपल्याला टाळायचं होतं का? तसं असेल तर उगीच आपणही मागे पडायला नको. तोही मग भराभर बाहेर पडला आणि घराच्या दिशेने चालू लागला. तेवढ्यातच त्याच्यासमोरून मालविकाचीच गाडी गेली. कुतूहलाने त्याने आत पाहिलं. शेजारी कुणीतरी होतं. तो शेखरच असेल का? गाडीची नेमप्लेट त्याने स्पष्ट पाहिली. M H zero eight one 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 one. तो घरी आला. पण मालविकाचा विचार काही डोक्यातून जात नव्हता. मालविकाचं इतक्या वर्षांनी भेटणं आनंद देण्यापेक्षा त्याला जास्त त्रासदायक ठरलं होतं. आता मालविका भेटलीच तर आपण स्वतःहून बोलायला जायचं नाही असं त्याने ठरवून टाकलं. तसा प्रसंग लवकर आलाही नाही. पण एक दोन चार महिन्यानंतर बायको आणि मुलाला घेऊन तो पुन्हा एकदा मॉलमध्ये गेला. पल्लवी, तू आणि मनू खरेदी करा, मी थोड्या वेळाने तुम्हाला न्यायला येतो, म्हणजे तुम्हालाही मनसोक्त मनसोक्त मॉल फिरता येईल. पल्लवीने आनंदाने होकार दिला. दोन तासांनी त्यांची शॉपिंग झाली. गाडी घेऊन तो न्यायला आला. पल्लवी आणि मनू बाहेर पॉपकॉर्नच्या काउंटरवर पॉपकॉर्न घेत होत्या. दोन तास झाले तरी अजूनही यांची शॉपिंग काही संपत नाही असं म्हणत पार्थने पल्लवीला हाक मारली. पल्लवी कुणाशी तरी बोलत होती. लांबूनच पल्लवीने हात दाखवला तेव्हा पार्थचं लक्ष त्या बाईकडे गेलं. त्याला पुन्हा एकदा धक्का बसला, कारण ती मालविकाच होती. मालविका आणि पल्लवी एकमेकांना कशा ओळखतायत? पल्लवी मनूला घेऊन आली.
सगळ्या बॅग्स डिक्कीत टाकल्या. बसल्या बसल्या म्हणाली, अहो आत बोलत होते ना त्या मालविका सर. पल्लवी मनूला घेऊन आली. सगळ्या बॅग्स डिक्कीत टाकल्या. बसल्या बसल्या म्हणाली, अहो आता मी बोलत होते ना त्या मालविका, सर्वेश जोशीच्या आई. आपली मनू आणि त्यांचा मुलगा सर्वेश एकाच वर्गात आहेत. यावर्षीच त्यांनी इथे ॲडमिशन घेतली. पूर्वी कुठेतरी दुसरीकडे राहायला होते, अलीकडे इथे जवळच राहायला आले आहेत. पण मुलगा फार मस्ती करतो. टीचरसुद्धा सारखं कंप्लेंट करत असतात त्याची. पण आता मॉलमध्ये दोघंजणं मस्त खेळत होते, म्हणून म्हटलं त्याच्या आईशी आपण ओळख करून घ्यावी. पण मुलगा जेवढा मस्ती करतो ना, आई तेवढीच अबोल आणि शांत आहे. मला तर जरा कुसकीच वाटली बाई ती. पल्लवी असं म्हटल्यावर पार्थला वाटलं की आपण सांगून टाकावं का की आपण मालविकाला ओळखतो, ती आपली मैत्रीण आहे म्हणून. मालविका आपल्या आपल्याबरोबर कॉलेजला होती, पण मालविका फार काही इंटरेस्ट दाखवत नव्हती. तिने तर आपल्याला ओळखलंही नव्हतं. उगीच आपणच फार भाव दिल्यासारखं होईल म्हणून तेव्हा तो काही बोलला नाही. पण ठरवून सुद्धा मनातून मालविका काही जात नव्हती. आज पुन्हा ती दिसली ते मुलासोबत. रात्री विचार करता करता अचानक पार्थला काहीतरी स्ट्राईक झालं. मगाशी पल्लवीने मालविकाचं नाव मालविका जोशी असं का घेतलं? मालविका जोशी? पण तिचं तर नाव मालविका गोडबोले आहे. हो, पण आता तिचं लग्न झालं आहे म्हणून असेल जोशी. नाही नाही, जोशी कसं असेल? शेखरचं नाव तर कारखानीस आहे. हा सगळा काय गोंधळ आहे? मालविकाच्या विचाराने त्याला पुन्हा एकदा अस्वस्थ वाटू लागलं. मालविकाला तो कॉलेजपासून ओळखत होता. त्यांच्यात खास अशी मैत्री नव्हती, पण त्याला ती आवडत होती. तिचा स्वभाव फार शांत होता. ती फार कुणाशी बोलायची नाही. अपवाद फक्त शेखर कारखानीस. बऱ्याचदा शेखरबरोबरच ती दिसत असे. कधी लायब्ररीत, कधी कॅन्टीनमध्ये, कधी कॉलेज सुटल्यानंतर घरी एकत्र जाताना. बहुतेक शेखरच्या मनात पण तिच्याबद्दल तशाच भावना असाव्यात. कॉलेज सुटलं आणि मग फार कुणाचे कॉन्टॅक्ट राहिले नाही. आणि अचानक वीस वर्षानंतर मालविका त्या दिवशी ऑर्केस्ट्रामध्ये समोर आली. तिला भेटायचा प्रयत्न केला, बोलायचा प्रयत्न केला तर बोलण्यात ती फार इंटरेस्टेड वाटली नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिने तिचा मोबाईल नंबरसुद्धा दिला नाही. चक्क मोबाईल नंबर माहीत नाही असं खोटं सांगितलं. पण शेखरचा विषय निघताच तिला आनंद झाला होता. तिने शेखरशी लग्न केलं तर मग तिचं नाव कारखानीस असं असायला हवं होतं. पण पल्लवी म्हणत होती तिचं आडनाव जोशी आहे म्हणून. पल्लवी चुकून बोलली असेल. असं असेल की मालविकाच खोटं बोलतेय. पण मालविका का खोटं बोलेल? जाऊ दे असं म्हणून हा विषय संपणारा नव्हता. पार्थने या सगळ्या गोष्टीचा छडा लावायचा ठरवला. बोलता बोलता तिने तिच्या सोसायटीचं नाव तर सांगितलं होतं. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायच्या आधी पार्थ त्या सोसायटीत जाऊन आला. सोसायटीत एकूण तीन बिल्डिंग्ज होत्या. त्याने सिक्युरिटीला इथे कोणी शेखर कारखानीस राहतात का म्हणून विचारलं. सिक्युरिटीने नाही असं सांगितलं. पण तो म्हणाला, सगळ्या बिल्डिंगखाली नेम प्लेट्स आहेत, वाटल्यास पाहून घ्या. पार्थने प्रत्येक बिल्डिंगखाली लावलेल्या नावांची यादी पाहिली. पहिल्या दोन बिल्डिंगमध्ये तर शेखरचं नाव नव्हतं, पण तिसऱ्या बिल्डिंगमध्ये मात्र त्याला नाव सापडलं ते शेखर जोशी असं.
चौथा मजला, रूम नंबर चारशे तीन. तो क्षणभर तिथेच थांबला. पण मालविका खोटं का बोलली असेल? किती काही झालं तरी आपल्या नवऱ्याचं नाव कोणी खोटं सांगत नाही. विचार करता करता तो पुढे चालू लागला. विचाराच्या धुंदीत होता म्हणून की काय, मागच्या गाडीचा हॉर्न त्याला ऐकू आला नाही. सिक्युरिटीनेच त्याला आवाज दिला, ओ साहेब, मागच्या गाडीला जाऊ दे की पुढे. ओ सॉरी सॉरी साहेब, गाडीवाल्या व्यक्तीकडे पाहून पार्थ म्हणाला. गाडीमधल्या माणसाने मग त्याला हात दाखवला. नो प्रॉब्लेम, टेक केअर म्हणत तो जेंटलमन पुढे निघून गेला. गाडीचा नंबर होता M H zero eight one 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 one. हा नंबर कुठेतरी पाहिल्यासारखं त्याला वाटलं. साहेब, अहो तुम्हाला यांनाच भेटायचं होतं का? हे शेखर जोशी. सिक्युरिटी असं म्हणताच पार्थचे डोळे मोठे झाले. हे शेखर जोशी होते? त्याला आठवलं, हा नंबर आपण ऑर्केस्ट्राच्या इथे पाहिला होता. पार्थने पुन्हा तोच प्रश्न विचारला. त्याच्या त्या विचित्र वागण्याचं सिक्युरिटीला आश्चर्य वाटलं. मला वाटतं तुमचा काहीतरी गोंधळ झालाय साहेब. तुम्हाला दुसरा कुठला पत्ता किंवा दुसरी कोणती तरी व्यक्ती हवी आहे का? बहुतेक माझाच काहीतरी गोंधळ झालाय. Thank you हां, असं म्हणून पार्थ तिथून निघून गेला. मगाशी पाहिलेला माणूस शेखर जोशी होता. म्हणजे तो शेखर कारखानीस निश्चितच नव्हता. मुळात मालविकाने सांगितल्याप्रमाणे तिथे कुणी शेखर कारखानीस राहतच नव्हतं. मग मालविका खोटं का बोलली? गुंता अधिक वाढत चालला होता. काहीही करून आता पार्थला हा गुंता सोडवायचाच होता. काहीही झालं तरी एकदा त्यांच्या घरी जाऊन यायला हवं. पण जाणार कसं? काय कारण शोधायचं? शेवटी त्याने कारण शोधलं. त्या दिवशी संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर तो सरळ मालविकाच्या बिल्डिंगमध्ये गेला. सिक्युरिटीने खालच्या खाली विचारलं, काय साहेब, गोंधळ झाला का क्लिअर? पार्थ हसला आणि म्हणाला, हो, बिल्डिंग नंबर तीन, रूम नंबर चारशे तीन. लिफ्टने तो मग चौथ्या मजल्यावर गेला. बेल वाजवायच्या आधी त्याने नेमप्लेट व्यवस्थित पाहिली. शेखर जोशीच नाव होतं. बेल वाजवताना त्याच्या मनात अनेक प्रश्न आले. आपलं असं अचानक जाणं मालविकाला आवडेल का? तिने आपल्याला ओळखच दाखवली नाही तर? शेखर जोशी भेटतील का? ते स्वभावाने कसे असतील? हृदय धडधडत होतं, पण शेवटी त्याने बेल वाजवली. समोर मालविकाच होती. हॅलो मालविका, आता तरी ओळखलंस ना? पार्थने विचारलं. तिचा चेहरा थोडा त्रासलेला वाटला. काय हवंय? रागाने तिने विचारलं. पार्थ गडबडला. अ शेखर घरी आहेत का? घाबरत घाबरत त्याने विचारलं. नाही, ते घरी नाही. काय काम होतं? तिचा स्वर अजूनही चिडकाच होता. ॲक्च्युली माझ्या कंपनीतर्फे एक सर्वे करायला आलो होतो मी. तुझा मुलगा आणि माझी मुलगी एकाच शाळेत आहेत. मुलांच्या प्रॉडक्ट संबंधित सर्वे होता म्हणून इथे आलो. मी आत येऊ शकतो का? त्याने विचारलं. त्यावर ती अधिक अस्वस्थ वाटली. तुम्ही नंतर येता का? शेखर घरात नाहीत. आणि तिने दरवाजा लावून घेतला. तिच्या या वागण्याचा त्याला भयंकर राग आला. मरू दे, आता यानंतर हिचं तोंडही पाहायचं नाही, असा विचार करून लिफ्टमधून तो खाली उतरला.
लिफ्टमधून बाहेर पडणार तोच समोर त्याला शेखर जोशी दिसले. काही ओळख पाळख नसताना त्यांनी छान स्माईल दिली आणि लिफ्टचा दरवाजा बंद करून ते निघूनही गेले. जे काय असेल ते असेल, या सगळ्याशी आपलं काही घेणं देणं नाही आता. अर्थात आधीही नव्हतं, पण असं वाटत होतं ना, कुणीतरी आपली मैत्रीण इतक्या वर्षांनी आपल्याला भेटतेय तेव्हा तिच्याशी मैत्री व्हावी, फॅमिली संबंध चांगले व्हावे, यात गैर काय होतं? एवढा कसला ॲटिट्यूड तिला? पहिल्या वेळेस भेटलो तेव्हा ठीक होतं, तिने ओळखलं नाही, पण आतासुद्धा ओळख दाखवली नाही. मी काय हिला फालतू माणूस वाटलो? आता काहीही झालं तरी मी हिला ओळख दाखवणार नाही. खरोखरच पार्थ वैतागला होता. त्यानंतर मालविका विषय त्याने डोक्यातून संपूर्णपणे जबरदस्तीने काढून टाकला. पण अचानकपणे काही महिन्यांनी शरद जोशींची त्याची भेट झाली ती मनूच्या ओपन डे दिवशी. पल्लवीला काहीतरी काम होतं म्हणून ओपन डेला त्याला जावं लागलं. तेव्हाच त्याला तिथे शेखर जोशी भेटले. भेटले म्हणजे नुसते दिसले. यावेळेस त्यांचा चेहरा फार आवळलेला दिसला. याआधी त्याने शेखर जोशींना पाहिलं होतं. लक्षात राहावी अशी पर्सनॅलिटी होती त्यांची. चेहरा अगदी हसरा. पण आता जे शेखर जोशी समोर होते ते फार वेगळे वाटत होते. दाढी वाढवलेली, अस्ताव्यस्त कपडे. बरोबर आहे, बायको कटकट कर करत असेल, मग नवऱ्याची याहून वेगळी अवस्था काय होणार? पार्थच्या मनात विचार आले. तो शेखर जोशींच्या मागेच होता. क्लास टीचर बहुतेक सर्वेशची कंप्लेंट त्यांच्याकडे करत होत्या. I can understand your problem Mister Joshi, पण सर्वेशचं वागणं दिवसेंदिवस विचित्र होत चाललंय. विक्षिप्त वागतो तो, फार अग्रेसिव्ह होत चाललाय. तुम्हाला लवकरच काहीतरी योग्य ती ॲक्शन घ्यायला हवी. शाळेकडून जे काही सहकार्य लागेल ते द्यायला आम्ही तयार आहोत. शेखर जोशी थोडा वेळ शांत झाले. मग त्यांनी बोलायला सुरुवात केली. Thank you teacher, पण सर्वेशचा प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे ना? योग्य ती ट्रीटमेंट मी घेतोय त्याच्यावर, पण सगळ्या गोष्टी सांभाळणं मलाही जड पण सगळ्या गोष्टी सांभाळणं आता मलाही जड होतंय. सर्वेश हळूहळू नॉर्मल होत होता, पण गेल्या महिन्यात जी गोष्टी घडली ना त्याने तो जास्त बिथरला. जगात बाकी सगळ्या गोष्टी रिप्लेस होतील, पण आ आईला रिप्लेसमेंट नसते ना मॅडम. आईची आठवण झाली की मग तो खूप रडतो, अग्रेसिव्ह होतो, मग गोळ्या देऊन मला शांत करावं लागतं. एवढं बोलून मिस्टर जोशी थांबले, पण पार्थच्या पायाखालची जमीन सरकली होती. म्हणजे मालविका या जगात नाही? पार्थच्या मनात भयंकर गोंधळ सुरू झाला. मिस्टर जोशी उठले आणि वर्गाबाहेर पडले. तसा तोही त्यांच्या मागोमाग बाहेर पडला. आज या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायचाच होता. मिस्टर शेखर जोशी, त्यांनी मागे पाहिलं. मी तुमच्याशी पाच मिनिटं बोलू शकतो का? मी पार्थ हळदणकर. हां बोला. आपण बाहेर जाऊन शांतपणे त्या ग्राउंडवर बसून बोलूया का? चला. आपण यापूर्वी कुठे भेटलो आहे का? शे शेखर जोशींनी विचारलं. हो, तुमच्या सोसायटीत दोनदा, पार्थ म्हणाला. ओ, आमच्या इथे कुणी नातेवाईक राहतात का तुमचे? त्यांच्याकडे आला होतात का तुम्ही? शेखर जोशींनी विचारलं. नाही, कोणी नातेवाईक राहत नाही, तुमच्याकडेच आलो होतो. पार्थचं ते बोलणं ऐकून शेखर गडबडले. पण मी खरंच आपल्याला ओळखलं नाही, खरंच सॉरी. शेखर म्हणाले. तुम्ही मला ओळखत नाहीत, मी तुम्हाला ओळखतो, तुमच्या मिसेसना ओळखतो, पार्थ म्हणाला.
मालविकाला? मालविकाला? पण तुमच्याबद्दल कधी बोलली नाही ती. अर्थात बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतीच ती. शेवटी शेवटी तर अधिकच कॉम्प्लिकेशन्स झाले. बोलताना त्याच्या डोळ्यात पाणी आलं. शेखर, मालविकाबद्दल ऐकून मला खूप धक्का बसलाय हो. मालविका माझी मैत्रीण होती. आम्ही दोघं एका कॉलेजमध्ये क्लासमेट होतो. तशी आमच्यात फार मैत्री नव्हती, पण गाण्याच्या निमित्ताने आमचं भेटणं होत असे. आमचा ग्रुपच होता. मी, मालविका, शेखर, विजयकांत, स्नेहा. पार्थचं बोलणं मध्येच तोडून शेखर जोशींनी विचारलं, शेखर म्हणजे शेर शेखर कारखानीस ना? त्यांना ओळखता तुम्ही? त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमच्याकडे? अधीरतेने शेखर जोशींनी विचारलं. हो, तसा ओळखतो, पण सध्या कॉन्टॅक्ट नाही आमचा. तुम्ही कसे ओळखता त्याला? त्यानंतर शेखर जोशी खिन्न हसले. इतकी वर्ष शेखर कारखानीस म्हणून तर जगतोय मी. पार्थचा गोंधळ अधिक वाढला. मी समजलो नाही. प्लीज प्लीज मला नीट सगळं सांगा, कारण माझ्या मनात सुद्धा खूप गोंधळ चालू आहे. खरं सांगू का, काही महिन्यांपूर्वी मालविकाला मी एका ऑर्केस्ट्रामध्ये पाहिलं. त्यानंतर स्वतः जाऊन तिची भेट घेतली, पण तिने मला ओळखलं नाही. शेखरबद्दल विचारलं तेव्हा ती म्हणाली शेखरबरोबर माझं लग्न झालंय म्हणून. माझा काहीतरी गैरसमज झाला. मी समजत होतो शेखर कारखानीस, पण नंतर जेव्हा माझी मिसेस मॉलमध्ये तिला भेटली तेव्हा कळलं की तिचं आडनाव जोशी आहे, कारखानीस नाही म्हणून. तेव्हा समजलं की तिचं तुमच्याबरोबर लग्न झालं आहे. नक्की गोंधळ काय आहे तो दूर करायचा होता म्हणून मी तुमच्या सोसायटीत दोनदा येऊन गेलो. सोसायटीत का, तुमच्या घरीसुद्धा येऊन गेलो होतो, पण मालविकाने आत घेतलं नाही. तेव्हाही तिने मला ओळख दाखवली नाही. त्यानंतर खरं तर तो विषय मी सोडला होता, पण आज अचानक हे सगळं ऐकून मला खूप धक्का बसलाय. नेमकी काय कॉम्प्लिकेशन झाले, ती अशी कशाने गेली? असं बोलताना पार्थचा आवाजसुद्धा दाटला. मैत्रिणीच्या आठवणीने त्याच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं. तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही मला, पण मालविकाला स्किझोफ्रेनिया होता. काय? हे खरंच मला माहीत नव्हतं. मग तुमची आणि तिची भेट म्हणजे तुमचं आणि तिचं? प्रश्न खूप होते, पण ते विचारायचे कसे पार्थला कळत नव्हतं. शेखर जोशी म्हणाले, मी समजू शकतो तुमच्या मनातला गोंधळ, मी समजू शकतो. तुम्हाला हेच विचारायचं आहे ना की मग मी मालविकाशी लग्न कसं केलं? मला फसवलं गेलं. तो असं म्हणताच पार्थ त्याच्याकडे पाहू लागला. हो, खरं सांगतोय. तिच्या आईने आणि भावाने मला फसवलं. मालविकाची आणि माझी भेट एका कार्यक्रमात झाली होती. तिचा आवाज त्या कार्यक्रमात मी ऐकला. मी खूप इम्प्रेस झालो. दिसायलाही ती अतिशय सुंदर होती. माझ्या मित्राकडून मी तिच्या भावाचा नंबर मिळवला आणि लग्नासाठी मागणी घातली. तिला स्किझोफ्रेनिया आहे ही गोष्ट तिच्या आईने आणि भावाने लपवून ठेवली. जेव्हा जेव्हा मी भेटायचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा तिची आई किंवा भाऊ सतत तिच्यासोबत असायचे. तेव्हा तिचा मानसिक आजार फार बळावलेला नव्हता. उपचार व्यवस्थित चालू होते. त्यामुळे कदाचित मला लक्षात आलं नाही. पण लग्न झालं आणि काही दिवसातच तिचं वागणं मला विक्षिप्त वाटू लागलं. ती संदर्भहीन काहीतरी बोलायची. नाही, उलट त्याचा संदर्भ मलाच लागायचा नाही. तिला तिचे संदर्भ सगळे ठाऊक असायचे, तिचे आणि शेखरचे. कारण ती मला शेखर कारखानीस समजत होती. तिच्या घरातल्यांनी मी शेखर कारखानीस आहे असं सांगितलं होतं तिला.
औषधांचा इतका प्रभाव होता की तिला कदाचित आमच्या दोघांमधला फरक कळलाच नाही. किंवा मग दोघांचंही नाव शेखर किंवा मग दोघांचंही नाव शेखर असेल म्हणून तिने त्यांनी सांगितलेलं खोटं खरं मानलं असावं. पण ती त्या शेखरच्या आठवणीतच जगत होती हे खरं होतं. ती विचारायची, शेखर, अलीकडे तू गाण्याचा रियाज का सोडलास? उद्यापासून आपण दोघेही रियाज चालू करू. ती स्वतःच्याच भावविश्वात असायची. गाणी गात असायची. कोणत्या तरी वेगळ्याच फॅन्टसी जगात ती जगायची. आणि तिचं बोलणं बरंचसं असंबद्ध असायचं. मला कधीच ते कळायचं नाही. पण तिच्यासाठी मी सतत तिच्याबरोबरच असायचो. ती जे म्हणेल ते करत राहायचो. तीही मला सोडून कुठे जायची नाही. मी येईपर्यंत ती बेचैन असायची. मी ऑफिसमधून घरी आलो की मग खुश व्हायची. सुरुवातीला माझ्याबरोबर माझे आई आणि भाऊ राहायचे. त्यांना मात्र तिच्या विक्षिप्त वागण्याची खूप भीती वाटायची. आणि मालविकालाही सतत असं वाटत राहायचं की ही दोघं आपल्या विरोधात काहीतरी कट रचत आहेत, आपल्याला मारायचा प्रयत्न करत आहेत. तिच्या विक्षिप्त वागण्यामुळे मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. त्यांनी आम्हाला मानसोपचार तज्ज्ञांकडे पाठवलं. तेव्हा तिच्या या आजाराबद्दल मला समजलं. तिच्या आईने आणि भावाने तर हात वर केले. तुम्ही तिला नांदवा नाहीतर वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाका असं सांगून ते मोकळे झाले. मला खूप राग आला. असं वाटलं तिला घरातून बाहेर काढावं. त्या दिवशी रागानेच मी घरी गेलो. मनात ठरवून टाकलं होतं, तिचा सगळा बाडबिस्तरा उचलायचा आणि तिला माहेरी पोचवायचं. रागात तसाच घरी गेलो. तिची बॅग भरली आणि म्हटलं, चल माझ्याबरोबर, तुला तुझ्या घरी सोडतो. अचानक पाय धरून ती रडू लागली. शेखर, नको रे मला सोडूस, तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही. तिथले लोक मला मारतात, मला तुझ्याबरोबरच राहू दे ना. तिच्या डोळ्यात खरेपणा होता. ती गयावया करत होती. माझा हात धरून मला विनंती करत होती. मग मात्र तिला सोडायची माझी इच्छा झाली नाही. का कुणास ठाऊक, असं वाटलं आमच्यात कोणते तरी अनुबंध जुळले आहेत म्हणून. स्वतः पुढे मी स्वतःच हरलो. मग शेवटी ठरवून टाकलं, आता संसार हिच्याबरोबरच करायचा, वेड्यासारखा किंवा शहाण्यासारखा. अगदी दोन चार दिवसातच तिला मी ट्रीटमेंटसाठी पुन्हा एकदा सायकियाट्रिस्टकडे घेऊन गेलो. तेव्हा कळलं ती प्रेग्नंट आहे. मग तर आमच्यात जुळलेला तो अनुबंध तोडणं शक्यच नव्हतं. थेरपी झाली, ट्रीटमेंट झाली. ती कधी नॉर्मल असायची, कधी हायपर व्हायची. पण एक गोष्ट मात्र झाली, तिने कधी गाणं सोडलं नाही. मध्ये मध्ये ती ऑर्केस्ट्रामध्ये गायची. एखादं गाणं का होईना गायची. तिला सोडायला आणायला मी जायचो. नॉर्मल असली की ती बाहेरसुद्धा पडायची. पण अलीक अलीकडे तिचं वागणं खूप हायपर झालं होतं. ट्रीटमेंटचा फार काही उपयोग होत नव्हता. घरी कामवाल्या मावशी असायच्या. गेल्या महिन्यात ती अचानक खूप हायपर झाली आणि कामवाल्या मावशींवर तिने सुरीने वार केले. त्या घाबरल्या आणि तिला ढकलून पळून गेल्या. त्यांनी लगेचच मला फोन करून कळवलं. तातडीने मी घरी आलो. पण तोपर्यंत तिने त्याच चाकूने स्वतःला संपवलं होतं.
पण भोग आणि दुःख तेवढ्यावरच थांबले नाहीत माझे. त्या सगळ्याचा सर्वेशवर खूप भयंकर परिणाम झाला आहे. त्यात दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सर्वेशसुद्धा नॉर्मल चाइल्ड नाही. त्याला स्किझोफ्रेनिया आहे की नाही हे अजून तरी सांगता येणं कठीण आहे. पण तोही तसाच खूप हायपर होतो. तिच्यासारखीच त्याच्यावरही ट्रीटमेंट चालू आहे. पण घरात आईचं प्रेम नाही. बाप तरी कुठे कुठे पुरा पडणार? ती कशीही असली तरी त्याची आई होती. ती समोर दिसत नाही तेव्हा तो आणखीन हायपर होतो. घरी त्याला सांभाळायला कुणी नाही. आईचं वय झालंय म्हणून तिला भावाकडे ठेवलंय. एवढं बोलून शेखर जोशी शांत झाले. बस, हे सगळं असं आहे. पार्थ त्यांच्याकडे पाहत राहिला. या माणसाला काय म्हणावं? आपली बायको आपल्याला दुसरंच कोणीतरी समजून प्रेम करते ही गोष्टच किती भयंकर आहे. शेखर जोशी पुढे बोलू लागले. माझी मालविका शेवटपर्यंत शेखर शेखर करत गेली. ज्याच्यासाठी ती एवढी झुरत होती त्याला त्या गोष्टीची साधी कल्पनासुद्धा असेल की नाही माहीत नाही. खिन्नपणे शेखर हसले. बरं, येतो मी. सर्वेशला त्या मावशींकडे ठेवून आलोय. निघायलाच हवं. पार्थ त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. ज्या एका शेखरसाठी मालविका झुरत राहिली त्या शेखरला तिच्या प्रेमाची पुसटशी कल्पनासुद्धा नसेल आणि ज्या मालविकासाठी हा शेखर झटत राहिला त्याच्या झिजण्याची तरी मालविकाला कुठे कल्पना होती? या दोघांमध्ये, दोघांच्या नात्यांमध्ये काय विलक्षण अनुबंध होता. नाहीतर कितीतरी बंध अनुबंध जुळायच्या अगोदरच तुटतात. या विचारानेच त्याचं डोकं जड झालं होतं. शेखर जोशींसारखी माणसं जगात आहे म्हणूनच हे जग चाललंय आणि माणुसकी टिकली आहे आणि त्याच नात्याने त्यांनी जोडलेले अनुबंधही. हा शेखर झटत राहिला त्याच्या झिजण्याची तरी मालविकाला कुठे कल्पना होती? या दोघांमध्ये, दोघांच्या नात्यांमध्ये काय विलक्षण अनुबंध होता. नाहीतर कितीतरी बंध अनुबंध जुळायच्या अगोदरच तुटतात. या विचारानेच त्याचं डोकं जड झालं होतं. शेखर जोशींसारखी माणसं जगात आहे म्हणूनच हे जग चाललंय आणि माणुसकी टिकली आहे आणि त्याच नात्याने त्यांनी जोडलेले अनुबंधही. या विचारानेच त्याचं डोकं जड झालं होतं. शेखर जोशींसारखी माणसं जगात आहे म्हणूनच हे जग चाललंय आणि माणुसकी टिकली आहे आणि त्याच नात्याने त्यांनी जोडलेले अनुबंधही. झुरत राहिली त्या शेखरला तिच्या प्रेमाची पुसटशी कल्पनासुद्धा नसेल आणि ज्या मालविकासाठी हा शेखर झटत राहिला त्याच्या झिजण्याची तरी मालविकाला कुठे कल्पना होती? या दोघांमध्ये, दोघांच्या नात्यांमध्ये काय विलक्षण अनुबंध होता. नाहीतर कितीतरी बंध अनुबंध जुळायच्या अगोदरच तुटतात. या विचारानेच त्याचं डोकं जड झालं होतं. शेखर जोशींसारखी माणसं जगात आहे म्हणूनच हे जग चाललंय आणि माणुसकी टिकली आहे आणि त्याच नात्याने त्यांनी जोडलेले अनुबंधही.
या दोघांमध्ये, दोघांच्या नात्यांमध्ये काय विलक्षण अनुबंध होता. नाहीतर कितीतरी बंध अनुबंध जुळायच्या अगोदरच तुटतात. या विचारानेच त्याचं डोकं जड झालं होतं. शेखर जोशींसारखी माणसं जगात आहे म्हणूनच हे जग चाललंय आणि माणुसकी टिकली आहे आणि त्याच नात्याने त्यांनी जोडलेले अनुबंधही. बरं, येतो मी. सर्वेशला त्या मावशींकडे ठेवून आलोय. निघायलाच हवं. पार्थ त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. ज्या एका शेखरसाठी मालविका झुरत राहिली त्या शेखरला तिच्या प्रेमाची पुसटशी कल्पनासुद्धा नसेल आणि ज्या मालविकासाठी हा शेखर झटत राहिला त्याच्या झिजण्याची तरी मालविकाला कुठे कल्पना होती? या दोघांमध्ये, दोघांच्या नात्यांमध्ये काय विलक्षण अनुबंध होता. नाहीतर कितीतरी बंध अनुबंध जुळायच्या अगोदरच तुटतात. या विचारानेच त्याचं डोकं जड झालं होतं. शेखर जोशींसारखी माणसं जगात आहे म्हणूनच हे जग चाललंय आणि माणुसकी टिकली आहे आणि त्याच नात्याने त्यांनी जोडलेले अनुबंधही. केली. ज्याच्यासाठी ती एवढी झुरत होती त्याला त्या गोष्टीची साधी कल्पनासुद्धा असेल की नाही माहीत नाही. खिन्नपणे शेखर हसले. बरं, येतो मी. सर्वेशला त्या मावशींकडे ठेवून आलोय. निघायलाच हवं. पार्थ त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. ज्या एका शेखरसाठी मालविका झुरत राहिली त्या शेखरला तिच्या प्रेमाची पुसटशी कल्पनासुद्धा नसेल आणि ज्या मालविकासाठी हा शेखर झटत राहिला त्याच्या झिजण्याची तरी मालविकाला कुठे कल्पना होती? या दोघांमध्ये, दोघांच्या नात्यांमध्ये काय विलक्षण अनुबंध होता. नाहीतर कितीतरी बंध अनुबंध जुळायच्या अगोदरच तुटतात. या विचारानेच त्याचं डोकं जड झालं होतं. शेखर जोशींसारखी माणसं जगात आहे म्हणूनच हे जग चाललंय आणि माणुसकी टिकली आहे आणि त्याच नात्याने त्यांनी जोडलेले अनुबंधही.